नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर आज एका नवीन प्रवासाला. हा रस्ता जो दिसत आहे तो आहे फळोदे पाटण खोऱ्याला जोडणारा रस्ता आणि या रस्त्याने आपण आज प्रवास करणार आहोत. आपण ज्या ठिकाणाहून चाललो आहोत तो आहे फळोदे या गावचा वाघ्याचा कुरूळ. या ठिकाणी वाघोबाचं स्थानक आहे आणि या ठिकाणी गुराखी आपली वाघबारस साजरी करतात. हा समोर जो दिसत आहे डोंगर तो आहे सावरलीचा डोंगर. असंख्य असे या ठिकाणी पावसाचं दृश्य विहंगम असतं. समोर जो चुळका दिसत आहे ते त्या ठिकाणी आहे ताथवडी आईचं देऊळ. ताथवडी आईचा बन आहे त्या ठिकाणी आणि या ताथवडी आईच्या बनामध्ये ताथवडी आईचं सुंदर असं मंदिर आहे. ही आदिवासी महादेव कोळ्यांची तुळस आहे. पहा, त्या ठिकाणी वेळूचं बम बन आहे, या बनातच ताथवडी आईचं मंदिर आहे. या ठिकाणी अश्विन महिन्यातील शुक मंगळवारी, एका मंगळवारी वार असतो, ज्यावेळेस देवी घटस्थापना दसरा झाल्यानंतर दुसऱ्या मंगळवारी या ठिकाणी ताथवडी आईचा वार भरतो. या ठिकाणी त्यावेळेस असंख्य हजारो आदिवासी बांधव या ठिकाणी या यात्रे वाराला जमत असतात. आता पुढे आपण पाहणार आहोत एक असं ठिकाण ज्या ठिकाणी काय आहे, विहंगम असं दृश्य तुम्हाला दिसणार आहे. हे विहंगम दृश्य पाहून तुमचंही मन हरकून जाईल असं हा परिसर आहे. निसर्गरम्य भीमाशंकरच्या खोऱ्यातील हा परिसर आहे. घोड नदी ज्या ठिकाणी उगम पावते ते आहुपे खोरं, त्याच्यानंतर हे खाली पाटण खोरं आणि मग हळूहळू ही नदी वाहत पुढे महाळुंगे, पाटण, साकेरी, पिंपरी, त्याच्यानंतर आता पुढे कुशिरे, कुशिरे खुर्द, मेघोली, दिगद असं करत पुढे डिंभे धरणात ह्या नदीचं रूपांतर झालेलं आहे. हजारो गावे विस्थापित झाल्यानंतर या ठिकाणी आता धरण, डिंभे या ठिकाणी धरण बांधून झाल्यानंतर या ठिकाणी काय केलं, हजारो आदिवासींना विस्थापित केलं आणि हा असा सुंदर नजारा आपल्यासाठी. हा जो परिसर आहे, खाली आपण ज्या रस्त्याने आहोत त्यानंतर आपण या रस्त्यावर, या पुलावरनं पलीकडे जाणार आहोत. असा हा सुंदर नजारा आहे. पलीकडे दिसत आहे ते म्हाळुंगी गाव आहे. आता इकडे तुम्हाला जे दिसेल बॅकवॉटर हे ते पलीकडे भात शेती दिसत आहे. त्याच्यानंतर हा जो सुंदर दिसत, मग सांगितल्याप्रमाणे ताथवडी आईचं बन आहे आणि हा परिसर जो आहे तो अतिशय रमणीय आणि प्रेक्षणीय आहे. चला तर आता पुढे जाऊया.
पुढे आता आपल्याला जो भाग दिसत दिसणार आहे तो आहे पिंपरी गाव लागेल. पिंपरी गावाला जाणारा रस्ता आहे. पिंपरी गाव आता या ठिकाणी हा जी पा ही जी पाटी दिसते या ठिकाणाहून जाऊन पलीकडे त्या समोर दिसणाऱ्या डोंगरावरती पिंपरी गाव आहे. तो रस्ता इथून दिसत नाही आहे, तो पलीकडे जाऊन तो रस्ता जातो. आता आपण पुढे चाललो आहोत. पुढे गेल्यानंतर पहा, पुढे गेल्यानंतर आपल्याला पुलावरून पलीकडे जायचं. मागाशी जो पूल दाखवला होता त्या पुलावरून आपण पलीकडे जाणार आहोत.
मित्रांनो, पुढे जो पूल दिसत आहे
पुढे जो पूल आहे
त्या पुलावरून आपण पलीकडे जाणार आहोत आणि पलीकडे गेल्यानंतर आपल्याला पुले पुढे महाळुंगे हा बघा, हा डॉगी आलेला आहे आपल्या समोर. या ठिकाणी गुराखी आलेले आहेत.
त्याला अजून बसले.
नाही आले.
काही माणसं आपल्याला पाणी घेऊन जाताना दिसत आहेत.
कुठं नाही व्हिडिओ डायरेक्ट.
आणि हा या ठिकाणी आलेला आहोत, हा आहे भोईरवाडीचा रस्ता. भोईरवाडीच्या रस्त्याने आपण पलीकडे उतरणार आहोत. छान आहे ना हा नजारा पाहायला आपल्याला. छान झोपड्या, निसर्ग. आणि आमचं गाव जे दिसत आहे ते पलीकडच्या डोंगरावरती
सागर काय म्हणतो, सूर्यकिरण आली का बनत काय असं काहीतरी म्हणत होतं ना.
काय काय
जांभोरी गाव आहे.
सूर्यकिरण आली हो बाजूला असं काहीतरी म्हणत होतं.
आता आपण आलेलो आहोत
काय असं काय
या ठिकाणी भोईरवाडी, कुशिऱ्याची भोईरवाडी जी आहे त्या ठिकाणाहून आपण आलेलो आहोत.
त्याने डबल डबल कंटेंट टाकले का तो रेडमध्ये आलता.
कसं काय डबल?
छानसा असा नजारा आहे.
जेव्हा एकच फोटो दोन दोन वेळा टाकला का मग तसं होते ना.
पहा, तुम्हालाही मन हरकून जाईल असा हा सुंदर असा हा परिसर आहे. आता पुढे आल्यानंतर तुम्हाला लागेल कोंढरे गावाची हद्द. कोंढरे गावाच्या त्या ठिकाणी म्हणजे वरून औफ्यावरून येणारा हा रस्ता तुम्हाला भेटेल.
रामकृष्ण थांब, कुत्रा जाईल. गेला.
या रस्त्याने तुम्ही जाल. हिरवीगार या ठिकाणी पसरलेली ही तुलई आणि तिथून दिसणारे पाचू, हिरवीगार पाचूची शेती, ज्याप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे पावसाचं वातावरण, जनावरांकडे लोक आहेत. तर गायकी म्हणतात त्यांना.
आणि ते उधार तिथं मंदिर बांधा
गायकी म्हणजे गुरे राखणारे गायके.
आपले.
असा हा सुंदर परिसर आहे.
पण झालं ना
सकाळी सकाळची वेळ आहे. दूध गवळी दूध भरून येत आहेत. वातावरण छान होतं सकाळचं.
आम्ही इथनं पायी पायी जायचो माहिती का?
कुठं?
हां, शिवलीला.
कुठं? हे भैरवाडा गेला गेला ना.
इथं काय काय करतो कोण रे इथं?
कोण रे?
आता पुढे जो भाग दिसणार आहे तो तुम्हाला अतिशय आनंद देऊन जाणार आहे.
किसन शेळके का?
अतिशय रोमहर्षक असा हा परिसर आहे.
शेळके.
थोड्याच वेळात तो मी पण तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता. आता इथं कोंढरे फाटा आला बरं का. ह्या कोंढरे फाटा म्हणजे खालून घोडेगाव, आडिवरे या भागातून एस टी आल्यानंतर या ठिकाणी छोटंसं गाव आहे कोंढरे. या गावाकडे हा रस्ता जातो. आता आपण कोंढरे गावाच्या त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि आता आपण कोंढरे गावाच्या हातून पुढे निघालेलो आहोत. आता पुढे जो उतार आहे तो अतिशय छान असा पाहण्यासारखा उतार आहे, पहा जरा. आणि या ठिकाणाहून दिसणारं पलीकडे बुबरा नदीचं खोरं आणि अलीकडे घोड नदीचं खोरं असा हा परिसर दिसतो. हा पलीकडे जो दिसत आहे तो बुबरा नदीचं घोड नदीचं खोरं. ही घोड नदी आहे. घोड नदीचं डिंबा धरणाचं बॅकवॉटरचं पाणी. आणि या समोरच्या डोंगरावरती आमचं गाव आहे बरं का. खाली इथून दिसत आहे ते काळवाडी, तर काळवाडी नंबर दोन आणि मेघोली ही गावं दिसत आहेत आता. आणि आम्ही या ठिकाणी थोडा वेळ थांबलो होतो. थांबून पुढे आता या ठिकाणी आम्ही थांबलो आणि मग नंतर पुढचा नजारा टिपला होता आम्ही. तुम्हाला तो पाहायला आवडेल. हा पहा आता छान असा नजारा टिपला होता. हे पहा, हे आहे भीमा. खाली ते दिगत गाव आहे. पलीकडे दिसत आहे ती मेघोली, काळवाडी नंबर एक, काळवाडी नंबर दोन आणि वर टोकावरती आमचं जांभोरी गाव आहे. असा हा सुंदर असा पलीकडे कळंबई, अंधारी, अंधारीचं जंगल, रान, अंधारीचं रान म्हणतात.
कसा वाटला आपल्याला हा आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.